एकतर आपल्याला अंदाज असतो की आपले हे शेंगदाणे एवढ्या पाण्यामध्ये आपले शेंगदाणे झालेले आहेत, थोडे घेतलेत पहिले. तर इथे आता थोडं थोडं आवाज यायला सुरू झाला. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या एक छोट्याशा व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलवरती MrsFauji Varsha Nalawade. तर दोन तीन व्हिडिओमध्ये मी बॅक कॅमेरा होते, फ्रंट कॅमेरा आजच आले. तर आजची रेसिपी खूप सोपी आहे, स्पेशल आहे आणि लगेच व्हिडिओ बघितल्या बघितल्या लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि लगेच मोबाईल बंद करा आणि जाऊन रेसिपी करा, कारण की घरच्या सामानापासून छान असे भट्टीचे शेंगदाणे आपण बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. एकच गोष्ट सांगायची होती की शेंगदाण्यामध्ये दोन प्रकार असतात. एक असतात असे जे आपण नॉर्मल शेंगदाण्याचे कूट करण्यासाठी वापरतो ते, आणि त्याच्यानंतर दुसरे असतात ते थोडेसे लालसर असतात आणि थोडे लांब असतात. तर भट्टीचे शेंगदाणे करण्यासाठी कधीही लक्षात ठेवायचं, ते लांब आणि लालसर असतात ना ते शेंगदाणे घ्यायचे. तर आता मी आणली आहे, मी तुम्हाला दाखवते आधी कोणते शेंगदाणे घ्यायचे ते आणि मग आपण भेटू. तर तुम्ही पाहू शकताय, हे बघा, तर बघा हे अशा प्रकारचे लालसर असतात आणि दुसरे शेंगदाणे असतात ते थोडेसे थोडे पांढरे असतात. हे बघा, तर हे तरी पण ना मला जे लांब पाहिजे होते ना थोडे लांब भेटतात, तुम्हाला म्हणजे समजत असेल मला कोणते शेंगदाणे म्हणायचे आहेत ते, तर तेच शेंगदाणे वापरा तुम्ही. तर हे लालसरच आहेत आणि थोडेसे ठोंबच आहेत, त्यामुळे मी म्हणले की ठीक आहे चालेल. तर आता हे शेंगदाणे मी बरोबर इथे मी मेजर मापणी आणि व्यवस्थित सांगते, इथे शेंगदाणे आपण बरोबर अर्धा किलो घेतलेत, म्हणजेच पाचशे ग्राम घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता की आपण हे जे शेंगदाणे घेतलेत अर्धा किलो, तर ते डायरेक्टली भाजायचे नाहीयेत. तर त्यासाठी आधी काय करायचं ते हे बघा, इथे आपण हा जो भांडा ठेवलेला आहे ना, हा जो भांडा ठेवलाय ते अजून लावला नाहीये, पाणी ठेवलंय. तर पाणी किती घ्यायचं काय घ्यायचं आता हे मी मेजर मापणी तुम्हाला सांगते. तर अर्धा किलो जर शेंगदाणे आहेत आपले, अर्धा किलो शेंगदाणे आहेत ना, तर शेंगदाणे जितके बसतील ना पाण्यात तेवढंच पाणी घ्यायचं. जास्त घेतलं तर मग ते मिठाची चव लागणार नाही त्याला. तर चला, तर पाहू शकताय इथे आपण एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर ते पाणी बरोबर शेंगदाण्याला म्हणजे एवढं पुरेसं होईल. तर आता आपण डायरेक्टली शेंगदाणे ह्याच्यामध्ये टाकून घेऊया, पण त्याच्या आधी पाच मिनटं किंवा एक ते दोन मिनटं गॅस सुरू ठेवू, म्हणजे थोडं पाणी गरम झालं ना तर व्यवस्थित आणि लवकर होईल. तर इथे शेंगदाणे व्यवस्थित साफ करून घ्यायचं, नाही तर ते खराब असले की मग थोडं आधीमध्ये आंबट लागतात. तर सगळे शेंगदाणे मी व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत. पण जर तुम्ही डीमार्टमधनं किंवा डायरेक्ट ऑनलाईन वगैरे जर मागवत असेल ना तर बिलकुल पण खराब शेंगदाणे येत नाहीत. पण जर तुम्ही दुकानातनं वगैरे आणलात ना किराणा मालच्या, तर कुठेतरी येतं, कारण की भरपूर मटेरियल त्यांनी ओपनली भरलेला असतो. एकतर आपल्याला अंदाज असतो की आपले हे शेंगदाणे एवढ्या पाण्यामध्ये व्यवस्थित बसतील, आणि नाही समजलं तर मी बरोबर इथे अडीच ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर इथे आता आपला पाणी गरम झालेलं आहे, तर शेंगदाणे आता सोडू आपण ह्याच्यात.
तर इथे शेंगदाणे पाहू शकताय तुम्ही, जोपर्यंत शेंगदाणे थोडेसे पाण्यामध्ये थोडे फुगत नाहीत ना तोपर्यंत ते खालीच बसतील. फुगल्यावरती सगळं पाणी ऑब्झर्व होईल आणि नंतर व्यवस्थित लास्टला घालून काढायचे, दाखवतेच मी तुम्हाला. तर इथे तुम्ही पाहू शकताय. तर अंदाज जर तुम्हाला व्यवस्थित मेजर माप सांगायचं म्हटलं ना तर आपला जो पोह्यांचा चमचा असतो ना ते मी पाच घेतलेले आहेत आणि इथे ते मीठ वगैरे टाकून घ्यायचं आहे. बरोबर पाच मिनटं, पाच ते सहा मिनटं ह्याला व्यवस्थित छान असं शिजून द्यायचं शेंगदाणे. बघा जसे शेंगदाणे व्यवस्थित आता फुगतायत तसे वर येत आहेत. तर पाहू शकता सगळे शेंगदाणे वर आलेत. तर लवकर होण्यासाठी आपण काय करू, इथे झाकण लावून घेऊया, म्हणजे लगेचच पाणी पण गरम होईल आणि शेंगदाणे पण व्यवस्थित शिजले जातील. आपले शेंगदाणे झालेले आहेत आणि मध्ये मध्ये थोडंसं ना झाकण काढून ना थोडंसं हलवत राहायचं, जेणेकरून व्यवस्थित, कारण की हे जे वरती येऊन बसतात ना मग ते सगळे चारी बाजूने व्यवस्थित छान असे फुगून एकदम वर आले पाहिजे. हे जे जालीचं भांडं आहे ना ते मी असं एका कुकरमध्ये असं ठेवलंय, जेणेकरून आपले शेंगदाणे आता हे पाणी घालून घेऊया आपण. तर गरम आहे, मी आता का दाखवू पण नाही शकत तुम्हाला. तर असे दोन मिनिटं आता आपण असेच ठेवूया, जेणेकरून काय थोडं पाणी असेल ना ते पण जाईल खाली. तर आता काय करायचंय, थोडा वेळ ना ह्याला फॅनवर ठेवायचंय, दाखवते मी तुम्हाला. तर पाहू शकताय असं छान असे व्यवस्थित पाणी काढून घेतलेलं आहे आपण, हे बघा. तर अशा प्रकारे पाणी काढलेलं आहे. तर आता काय करायचंय, पाच ते दहा मिनिटं, पाच मिनिटं पण दहा मिनिटं जर ठेवलं तर बरं पडेल, थोडं थंड पण होतील आणि थोडं काही मिठाचं पाणी असेल ना ते मिठाचं पाणी पण व्यवस्थितपणे म्हणजे कोरडं होऊन जाईल. तर चला, तर आता शेंगदाणे आपण पाच ते दहा मिनिटं फॅनवरती ठेवलेत मी थोडे पसरून, जेणेकरून त्याचं पाणी ना थोडं ऑब्झर्व होईल आणि म्हणजे मिठामध्ये भाजायला पण आपल्याला थोडं सोपं पडेल. आणि तसंही बघायला गेलं ना तर हे बघा, तर असे हे खूप छान लागत आहेत की म्हणजे ते तर खारे शेंगदाणे होणार, पण हे जे आपण शेंगा आपल्या बॉईल करून खातो ना सेम तसेच लागतात. हे बघा, कढईमध्ये मीठ गरम करायला ठेवलं आहे, गॅस पण लावलेला आहे. तर कढई ही कढई आहे ना मी असं काही भाजण्यासाठी वगैरेच वापरते, त्याच्यामुळे ह्याच्यातच आता आपण घेतले. तर पहिल्या काळात काय करायचे, भट्टीमध्ये शेंगदाणे भाजायचे. मग ते भट्टीमध्ये जी पांढरी वाळू असते ना त्याच्यामध्ये भाजलं जायचं. तर आता तसं नाही. आणि आधी तर म्हणजे हे तर मला माहिती पण नाही गावा ठिकाणी असं होतं, पण आम्ही जेव्हा आम्ही आमच्या कॉलनीमध्ये हातगाडी यायची ना तर वेगवेगळ्या प्रकारचे नाही का पॉलिथिनमध्ये वाटाणे, हिरवे वाटाणे, लाल वाटाणे, शेंगदाणे, तिखट डाळ आणि वापस हे भाजके शेंगदाणे, तर हे सगळे घेऊन यायचे ना. तर सगळ्यात जास्त मला आवडायचं म्हणजे तिखट डाळ आणि हिरवे वाटाणे आणि आपले हे शेंगदाणे. तर दोन दोन रुपयाचे तेव्हा एक ग्लास काहीतरी एक कप भेटायचा. तर चला तीच रेसिपी आज मी घरी बनवते आणि तुम्ही देखील बनवू शकाल. खूप सोपे आणि सिंपल आहे. तर चला थोडं ना मीठ गरम करायला ठेवूया, जेणेकरून पटकन होऊन जातील, कारण की मिठाला थोडं गरम व्हायला मॅक्झिमम तरी पाच मिनटं लागतील. तर इथे आपला मीठ गरम झालेला आहे, पाहू शकता तुम्ही, पाहू शकता म्हणजे हो. तर मीठ गरम झालं आहे, चटका बसणे पत्त झालेला आहे. तर अजून एक ते दोन मिनटं मी थोडं गरम करते आणि मग आपण भाजायला घेऊया, जेणेकरून आपले शेंगदाणे ओले आहेत अजून पण, तर मग ते परत हे नको व्हायला, म्हणून डायरेक्टली गरम असलं ना तर पटकन पण होईल भाजून आणि शेंगदाण्यामध्ये जो मिठाचं पाणी आहे ना ते पण व्यवस्थित सुकून घेईल. खूप छान असे कोरडे झालेले आहेत हे बघा, आणि थंड पण झालेत फॅनवरती. तर चला आता सुरुवात करूया आपण. इथे काय करायचंय, थोडे थोडे घ्यायचे आहेत, कारण की आपली कढई छोटी आहे, त्याच्यामुळं आता भाजल्यावरती थोडे जागा लागेल, त्यामुळे जास्त नाही घ्यायचं, मग एकसारखे भाजून होणार नाही, त्यामुळे थोडं थोडं टाका. एवढे घेतलेत पहिले, आता व्यवस्थित असे टाकून घ्या. आता हलवा व्यवस्थित, जोपर्यंत साल सुटत नाही ना तोपर्यंत व्यवस्थित मिठामध्ये व्यवस्थित हलवत राहायचंय. तर इथे आपण ह्या चमच्याने हलवू, जेणेकरून पटापट हलवायला होईल आपल्याला. एकसारखं हलवत राहायचंय म्हणजे पटापट एकसारखं भाजून होईल, नाही तर जर आपण हलवलं नाही ना तर एक साईडने करपून जाईल, कारण की ऑलरेडी मीठ गरम झालेलं आहे. तर ह्याच्या जागी आता जर हरभरे वगैरे असते ना, सुके हरभरे तर भाजून झाले असते, पण आता आपले शेंगदाणे ओले आहेत ना, त्याच्यामुळं थोडंसं हरभऱ्यांपेक्षा एक ते दोन मिनटं जास्त जास्तीची लागतील. जसं की मी हर वेळेस म्हणते की तुम्ही व्हिडिओ लाईक नाही करत, व्हिडिओ पाहता फक्त एक बटन दाबायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तुमच्या एका सपोर्टने माझा चॅनल थोडासा ग्रो होईल, बाकी काही मी बोलत नाही, फक्त लाईक करत जा.
तर थोडासा कलर बदलत आलेला आहे. आणि अजून एक गोष्ट, जर ह्या जागी ॲल्युमिनियमची कढई आहे ही, तर तुम्ही जर लोखंडाची कढई असेल ना तर लोखंडाची कढई वापरा, कारण की मीठ आहे ना, हे जर आपण असं गरम केलं ना तर ॲल्युमिनियमची कढई असे खराब होते. म्हणून मी आधीच तुम्हाला बोलले की माझी ही कढई भाजण्यासाठीच आहे, म्हणूनच ही घेतली मी. तर तुमच्याकडे लोखंडाची असेल तर लोखंडाची घ्या, असं नवीन ॲल्युमिनियमची असेल तर नका घेऊ, कारण की मिठामुळं थोडीशी कढई ना खराब होते. तर ॲल्युमिनियम किंवा स्टीलचा वापर नका करू भाजताना. तर इथे ना पाणी असल्यामुळं तर पाहू शकते तुम्ही आपल्या शेंगदाण्याची साल एकदम अशी उकळायला लागली आहे. तर हे मीडियम आचेवरती मी भाजते, बरोबर पाच ते सहा मिनटं झाले. आणि आता हे काढून घेऊया, त्याच्यानंतर मग व्यवस्थित दुसरं टाकून घेऊ. तर इथे आपले शेंगदाणे झालेले आहेत. तर चला, साल उकळायला लागली ना की समजून जायचं. हे बघा, छान असा कलर आलाय आणि अशीच झाली वापरा, जेणेकरून मीठ आपला खाली जाईल आणि शेंगदाणे व्यवस्थित वर राहतील. आणि आता थंड होईल ना त्या प्रकारे व्यवस्थित एकदम. तर इथे आपण काढून घेतलेले शेंगदाणे सगळे एका बाउलमध्ये. तर आता हे जे राहिलेले शेंगदाणे आहेत ना ते अशाच प्रकारे व्यवस्थित असं मीडियम आचेवर, तुम्ही पाहू शकता मी मीडियम आचेवरतीच भाजून घेतलेले आहे, कारण की आपलं मीठ आहे ना छानपैकी असं गरम झालेलं आहे. आणि तुम्ही अर्धा किलो शेंगदाणे घ्या असं काही नाही आहे, तुम्हाला जेवढे खायचे आहेत ना त्या अंदाजानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि हे व्यवस्थित आता गरम झाल्याच्या नंतर ना छान असे एका एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा तुम्ही स्टीलच्या डब्यामध्ये एकाचं खाली कागद टाका आणि त्याच्यावर ठेवून द्या. खूप दिवस व्यवस्थित असे एकदम कुर्रम कुर्र राहतील, काहीही त्यांना होणार नाही ना नरम पडणार. तर आता हे सगळं मिठामध्ये ए-, एक जीव करून घेऊया, जसं मगाशी आपण प्रोसेस केली त्या प्रकारेच आता करू. आता हे राहिलेले शेंगदाणे आहेत ना ते पण अशाच प्रकारे भाजून घेऊया. तर अशाच प्रकारे बाकीचे शेंगदाणे राहिलेले पण आपण व्यवस्थित मिठामध्ये भाजून घेऊया. जसं मगाशी सांगितलं आपण व्यवस्थित हलवत न्यायचं तस त्याच प्रकारे भाजत न्यायचं आहे. तर पाहू शकताय तुम्ही शेंगदाण्यांना एवढा छान कलर आलेला आहे, जसं की बाहेरनं आणतो तसंच. तर मी थोडं डेकोरेशन पण त्याच प्रकारे केलं आहे. तर खरंच खूप छान आणि असं एकदम कुरकुरीत झालेत. मी तुम्हाला पुढील प्रमाणे दाखवते. तर खरंच आवडली असेल रेसिपी ती नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नक्की एकदा आषाढी एकादशीच्या आधी किंवा आषाढी एकादशीला तुम्ही करून ठेवा. कधी उपवास असेल नसेल तर टाईमपास म्हणून पण होऊन जातं.
तर आपले शेंगदाणे तयार आहेत. तर मी तुम्हाला एक खाऊन दाखवते की कसं आहे, दोन मिनटं. तर हे बघा, आता मी तुम्हाला खाऊन दाखवते की कसं झालंय. दुसरं एक दाखवते आणि हे तेच घेतलेत, हे बघा. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. रेसिपी सोपी असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक नक्की करा आणि नक्की घरात ट्राय करा. आषाढी एकादशी येते, तर चला व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा. धन्यवाद. तर तर पाहू शकता तुम्ही, तर मी इथे असं ग्लासच्या कंटेनरमध्ये मम्मा तर ग्लासच्या कंटेनरमध्ये मी असं ठेवलं जेणेकरून इथे हे बघा एअर टाईट इथे. तर आता मी हे आईना घेऊन जाते, बघू आईंची रिॲक्शन काय ना.